केलं आणि तुमचा चहा कॅन्सल. हा
अजिबात नाही, चहा पियासाठीच आम्ही काम करणार आहे.
बरं का, व्यवस्थित बरं निघू मी.
होय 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 हो हो होय होय.
हा करून घ्या, जाऊ का?
हा हा, ये ये ये, चल चल जाऊया, कामं करायची.
हा
ते बघा आला कैल्या. हा कैल्या, झालं का मा सगळं? मा वय वय केलं, काहीच नाही, अजिबात नाही, काय नाही केलं नुकसान बघ, नाही केलं.
व्यवस्थित केलं ना? काय नुकसान बिकसान अजिबात नाही ना? बर, आता किती वाजलेत?
किती वाजले बघ.
2. एक तास झाला. किती वाजले तू म्हणते लगेच भाऊ, घाईच असते कोणत्या गोष्टीची.
हा अरे पण चहा पियाचा आहे ना मग.
प्यायचा ना मग तुम्ही येणार आहे. वहिनीला मी सांगितलेलं आहे, सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे.
हा हो
जायचा मस्त घट्ट दुधाचा चहा प्यायचा काय.
हाय का बघा ते ना.
हा
अरे वहिनीच्या हातचा दुधाचा चहा म्हणजे काय, अमृतवाणी.
अरे एक.